घरकाम करणाऱ्या मुलीला घरमालकाने घरी कोणी नसताना तिच्यासोबत, मालक हे काय करता, सोडा मला, ती ओरडत होती. तरी पण घरमालकाने तिला सोडले नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एका छोट्याशा गावात एक मुलगी आणि तिची आई दोघी राहत होत्या. मुलगी अंजू आणि तिची आई. अंजूला वडील नव्हते. ती जेव्हा लहान होती तेव्हापासून तिची आई घरकाम करून तिचे घर चालवत असे. 3-4 घरी अंजूची आई घरकाम करत असते. तिच्या आईचं स्वप्न असं आहे की अंजूने शिकून मोठं व्हावं, तिच्यावर अशी घरकाम वगैरे करायची वेळ येऊ नये. त्यामुळे तिने अंजूला चांगल्या शाळेमध्ये टाकले होते. आता अंजू कॉलेजला गेली होती. नंतर तिच्या शिक्षणाचा खर्च वाढत होता आणि अंजूच्या आईकडून पण आता पहिल्यासारखं काम वगैरे होत नव्हते. अगोदर ती 4-5 घरातले घरकाम करत असे, पण आता ती 2-3 घरचे काम करते. अंजूची आई आता नेहमी आजारी पडत होती, पण तिने कधी अंजूला काही सांगितले नाही, कारण अंजूला तसे काही सांगितले तर ती शिक्षण सोडून देईल आणि तिच्यासारखं घरकाम करेल. पण दिवसेंदिवस तिची तब्येत बिघडत होती. एक दिवस अंजूला समजले की तिची आई खूप दिवसापासून आजारी असते, पण तिने तिला सांगितले नाही. अंजूने मग तिच्या आईला आराम करायला सांगितले. तिच्या आईला आता ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट झाली. अंजूने आता तिचे शिक्षण सोडून दिले आणि ती तिच्या आईला मदत करू लागली घरकामात. थोड्या दिवसांनी तर अंजू एकटीच कामावर जात होती. तिच्या आईला आता आरामाची खूप गरज होती. तिने आता तिच्या आईला आराम करायला सांगितले. तिची आई ज्या घरी काम करत होती तिथला एक घरमालक खूप वाईट विचाराचा होता. तो अंजूला नेहमी वाईट नजरेनेच बघायचा, पण त्याची बायको वगैरे घरी असल्याने तो थोडा भीत होता. त्याची नजर तर अंजूवर होती. तो अंजूला बघून कसे कसे इशारे करायचा. एकदा तर तो अंजूला म्हणाला, तू कुठे कुठे काम करत असते? अंजूने सांगितले की 3-4 घरी करते काम.
तो घरमालक अंजूला म्हणाला, उद्यापासून फक्त माझ्या घरीच करत जा काम, बाकी कुठे जात जाऊ नको. मी तुला पगार वाढवून देतो. अंजूला वाटले की तो घरमालक चांगला आहे, पण तिला माहीत नव्हते की त्याची ही वेगळी चाल आहे. अंजूने पूर्ण वेळ त्याच्या घरामध्ये राहावं म्हणून तो तिला आता कुठे जाऊ देत नव्हता. आणि त्याची बायको थोड्या दिवसांनी बाहेरगावी जाणार होती, त्यामुळे पण त्याने अंजूला पूर्ण वेळ कामासाठी ठेवले. त्याची बायको तर जाणार नव्हती. ती म्हणायची की तुमची खाण्याची व्यवस्था होणार नाही. पण तो घरमालक म्हणाला, तू जा, आहे ही घरकाम करणारी मुलगी, तिला आता आपल्याकडेच पूर्ण वेळ ठेवला आहे घरकामासाठी, त्यामुळे तू जा आणि 4-5 दिवसाची तर बात आहे. त्याने आता कसं तरी करून त्याच्या बायकोला बाहेरगावी जाण्यासाठी मनवलं होतं आणि त्याची नियत आता काहीतरी वेगळीच होती. त्याने ठरवले होते की त्याची बायको आणि बाकी घरचे सर्व बाहेर गावी गेल्यावर तो अंजूसोबत. अंजूला अजून माहिती नव्हतं. अंजू तर फक्त तिच्या कामाकडे लक्ष देत आणि घरकाम झाले की परत तिच्या घरी जात होती. ज्या दिवशी घरमालकाची बायको बाहेर गावी जाणार होती त्या दिवशी अंजूला माहीत पडलं. घरमालकाची बायको अंजूला म्हणाली, आम्ही बाहेर गावी जाणार आहोत 4 दिवसासाठी आणि मालक एकटेच आहेत घरी, त्यांना जेवण वगैरे वेळेवर देत जा. अंजू म्हणाली, ठीक आहे. थोड्या वेळाने घरमालकाची बायको आणि बाकी सर्व गेले. घरमालक आता खुश होता. तो घरी आला. अंजू किचनमध्ये होती. तिला आता तो निहारत होता. दरवाजाजवळ येऊन तो थांबला आणि अंजूकडे वेगळ्या नजरेने बघू लागला. तो आता हळूहळू अंजूजवळ जाऊ लागला. अंजू तिच्या कामात व्यस्त होती. ती अचानक मागे वळली आणि तिचा धक्का घरमालकाला लागला. तो एकदम अंजूच्या जवळ आला होता. अंजू थोडी हडबडली आणि म्हणाली, मालक मी बघितलं नाही तुम्हाला. घरमालक म्हणाला, तू आज रात्री इथेच थांब. 4 दिवस तू तुझ्या घरी जाऊच नको. तुला जे पाहिजे ते मी देतो. अंजू म्हणाली, मी नाही थांबू शकत मालक, माझी आई आजारी असते आणि तिच्याकडे बघणार कोणी नाही. अगं जाऊ दे तुझ्या, तू आणि मी दोघेच आहे फक्त घरात. तुला काय पाहिजे सांग, लगेच तुला. आणि बोलता बोलता घरमालक अंजू जवळ गेला आणि तिला हात लावू लागला. अंजू बाजूला झाली.
तिला आता घरमालकाचे इरादे स्पष्ट दिसत होते. ती म्हणाली, मालक हे काय आहे? मी जाते घरी, मला उशीर होईल. घरमालक तिच्या समोर आला आणि म्हणाला, घरी नको जाऊ, आज इथेच थांब, चल माझ्यासोबत. त्याने अंजूचा हात धरला आणि तिला अंजू म्हणाली, हे काय करता मालक, सोडा मला, मला उशीर होत आहे घरी जायला. पण तो काही तिला घरी जाऊ देत नव्हता आणि अंजूसोबत आता अंजू जोरात ओरडत होती. ती कशी बशी तरी घरमालकाला बाजूला करून ती आता घराबाहेर पडली आणि घरी गेली. झालेलं सर्व काही तिने तिच्या आईला सांगितले. ती कशी तरी निसटून आली होती. तिच्या आईने मग तो घरमालक असा वागला हे गावच्या पंचायतमध्ये सांगितले. सर्व गावातील लोक आता त्या घरमालकाला वाईट म्हणू लागले आणि त्याची खूप बदनामी पण झाली होती. एका घरकाम करणाऱ्या गरीब मुलीसोबत तो असा वागल्याने त्याची पंचायतमध्ये खूप बदनामी केली. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुमच्यासाठी अशाच कथा आम्ही घेऊन येत आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.